लष्कराने अग्निवीर भरती योजनेअंतर्गत भरती प्रक्रिया राबवली होती. यासाठी लेखी परीक्षा घेण्यात आली होती. अर्धापूर येथील कुमारी साक्षी सुरेश साखरे हिने यश मिळवले. यामुळे अर्धापूरच्या माजी नगराध्यक्षा सौ प्रणिता उमाकांत सरोदे यांनी कुमारी साक्षी सुरेश साखरे व तिच्या आई वडिलांचे सत्कार करून पुढील कार्यासाठी शुभेच्छा देत अभिनंदन केले. यावेळी उमाकांत सरोदे, सदाशिव गायकवाड, माजी सरपंच शंकर ढगे, सुशांकी ताटे आदी उपस्थित होते. अग्निवीरपदी निवड झाल्याबद्दल कुमारी साक्षी सुरेश साखरे हिचा सहकुटुंब सत्कार स्वामी समर्थ मंदिर शहापूर संस्थेचे अध्यक्ष संतोष साबळे महाराज यांच्या वतीने करण्यात आले. यावेळी हरिभक्त परायण पिराजी साखरे महाराज यांच्यासह स्वामी समर्थ भक्त मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र वाईब न्यूज प्रतिनिधी सखाराम क्षीरसागर, अर्धापूर, जिल्हा नांदेड.
मुलगी आहे. माझं सर्व बारावीपर्यंत शिक्षण हे अर्धापूरमध्ये राहूनच झालेलं आहे. त्यामुळे असं काही नाही की मोठ्या शहरांमध्ये जाऊन उच्च मोठे मोठे क्लासेस लावूनच आपण पुढे जाऊ शकेल असं काही नाही.
थोडी.
अर्धापूरमध्ये राहूनच मी इथपर्यंत आलेली आहे आणि माझ्या या यशामध्ये माझ्या आई वडिलांचं, सर्व शिक्षक वृंदांचं, मित्रपरिवारांचं खूप मोठं योगदान आहे. सर्वांचे आभार मानते आणि सर्वांना एवढीच विनंती करते की आपणही पुढे चालून आपल्या जे काही स्वप्न आहे त्यासाठी खूप मेहनत घेतली पाहिजे. यश नक्कीच मिळतं, फक्त प्रयत्न आणि सातत्य करायला पाहिजे. अशक्य असं काहीच नसतं. श्री स्वामी समर्थ.